बाळांनो आणि पालकांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती होणार की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा झाली त्या परीक्षेचा निकाल अजून किती दिवसानंतर लागेल, त्याच्याबरोबर त्याचा कट ऑफ प्रत्येक जिल्हा आहे, प्रत्येक जिल्ह्याचा जसं आपल्याला माहिती आहे की कट ऑफ वेगवेगळा लागतो, प्रत्येक कॅटेगरीचा वेगळा लागतो, मुलाचा आणि मुलीचा कट ऑफ वेगळा लागतो. तर या प्रत्येक गोष्टीचा विचार करून आपण या ठिकाणी आज पाहणार आहे की तो कट ऑफ एक्झॅक्ट तर नाही सांगू शकत आपण, मीच काय कोणी सांगू शकत नाही की एक्झॅक्ट कट ऑफ किती लागेल कोणत्या जिल्ह्याचा. पण याच्या मागच्या परीक्षेचा हा विचार करून, याच्या मागे ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं त्या विद्यार्थ्याला विचारपूस करून की त्यांचं किती मार्कवर सिलेक्शन झालं, जे शिक्षक असतील जे की ऑफलाईन क्लासेस घेतात, ऑनलाईन क्लासेस घेतात, त्याच्या त्यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी मी जो डाटा आणलेला आहे त्या डाटानुसार तुम्हाला हे माहीत होऊ शकतं की तुमच्या जिल्ह्यात कट ऑफ एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण आसपास त्याच्या म्हणजे एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो, तर त्याच्यापेक्षा एक दोन मार्क कमी असेल किंवा एक दोन मार्क्स जास्त जरी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी गृहीत धरू शकता की तुमच्या विद्यार्थ्याचं, तुमच्या पाल्याचं त्या ठिकाणी प्रवेश होऊ शकतो किंवा नाही. पण जर का याच्यापेक्षा जर खूपच मार्क कमी असतील, पाच सहा मार्काचा जर फरक पडत असेल तर या ठिकाणी तुम्ही परीक्षेच्या निकालाची वाट बघणं याच ठिकाणी सोडून द्यायला पाहिजे. कारण आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी यूट्यूबवर जर आज सर्च केलं की त्याच्या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच लिंक दिसतील, त्याच्यानंतर थंबनेल दिसतील की त्याच्यावर आजच निकाल लागला, एवढ्या एवढ्या मार्क्सची मुलं पास झाले, आणि पॅ पालकसुद्धा त्याच्यावर दररोजच्या दररोज व्हिजिट द्यायला, त्याच्यावर टाइमपास करायले, म्हणजे त्यांचा टाइमपास व्हायला त्याच्यावर. कारण भरपूर असे यूट्यूब चॅनल आहे जे व्ह्यूज कमवण्यासाठी, सबस्क्रायबर कमवण्यासाठी त्या ठिकाणी खोटी माहिती पसरवत राहतात. मग आजचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला एवढं तरी कळेल की तुम्ही निकालाची वाट बघायची का नाही, निकाल कधी लागेल, काय लागेल, या सर्व गोष्टीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मागेही मी एक व्हिडिओ याच्यावर बनवला होता, एकच व्हिडिओ बनवला होता आणि त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की हा शेवटचा व्हिडिओ राहील, पण त्याच्यात मी एक सांगितलं होतं की कट ऑफ कोणी एक्झॅक्ट सांगू शकत नाही, कारण कोणाचा सासरा त्या ठिकाणी बसलेला नाही, जवाहर नवोदय समितीत कोणाचा का सासरा नाही का माझा माझा पण नाही, म्हणून मी तुम्हाला एक्झॅक्ट कट ऑफ सांगेल की त्याला विचारेल आणि तुम्हाला कट ऑफ सांगून देईल की तुमचा मुलाचा या ठिकाणी एवढे मार्क्स असतील तर कट ऑफ म्हणजे कट ऑफ तो क्लिअर करेल म्हणून. मग असं कोणीच सांगू शकत नाही, पण एक्झॅक्ट त्याच्या आसपास आपण या ठिकाणी सांगू शकतो. मग त्या व्हिडिओमध्ये एवढं सांगून सुद्धा भरपूर पॅरेंट्सनी कॉल केले, त्याच्यात मी नंबर पण दिला होता, भरपूर पॅरेंट्सनी कॉल केले, पण तरीही त्यांचं समाधान त्या ठिकाणी नाही झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते पूर्ण आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघू की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या कॅटेगरीचा मुलगा किंवा मुलगी त्याचा कट ऑफ किती लागू शकतो. त्याचबरोबर जी अठरा जानेवारी रोजी रोजी परीक्षा झाली तर मागच्या परीक्षेचा आणि निकालाचा जो डिस्टन्स होता म्हणजे जो गॅप होता तो गॅप बघून आता इथून पुढं किती दिवसानंतर अजून आपल्याला अजून किती दिवस वाट बघावं लागेल तेव्हा निकाल लागेल आणि तो कसा बघायचा, कुठं बघायचा, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. पण त्याही अगोदर आपण हे पाहणार की नेमकं कट ऑफ लागतो कसा. तुम्हाला हे तर माहिती पाहिजे की तुमच्या मुलाचं ॲडमिशन व्हायला तर ते ॲडमिशन कशा पद्धतीने होतं, म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तुमच्या जिल्ह्यात माहिती आहे तुम्हाला की ऐंशी जागा असतात, त्या ऐंशी जागेपैकी साठ जागा ग्रामीण भागासाठी असतात, त्याच्यानंतर वीस जागा शहरी भागासाठी असतात, त्याच्यानंतर तुमच्या कॅटेगरीसाठी वेगवेगळ्या कट ऑफ असं म्हणजे वेगवेगळ्या त्या ठिकाणी रिझर्वेशन असतं. मग तुमच्या कॅटेगरीतून त्या स्कूलमध्ये किती विद्यार्थी घेतल्या जातात हे सर्व आपण त्याच्या अगोदर या ठिकाणी बघणार आहेत.
तर या ठिकाणी आता आपण हे पाहणार की एकूण जागा किती असतात एका शाळेसाठी. म्हणजे तुमच्या जिल्ह्यात एक स्कूल असतं हे तुम्हाला माहिती आहे, आणि त्या एका स्कूलसाठी तुमच्या आसपास तुमच्या जिल्ह्यात किती कॉम्पिटिशन राहणार या ठिकाणी ते तुम्हाला या ठिकाणी आज कळणार. मग या ठिकाणी आता पहा की जसं की तुम्हाला माहिती आहे की एका शाळेत असतात जागा एकूण ऐंशी. किती जागा असणार आहेत? एकूण जागा ऐंशी असणार आहेत. म्हणजे ऐंशी जागेपैकी शहरी भागासाठी किती जागा असतात? फक्त शहरी भागासाठी असतात त्या म्हणजे वीस जागा. त्याच्यानंतर ग्रामीण भागासाठी असतात साठ जागा. पण मग याचा अर्थ काय की ग्रामीण भागातले फक्त या साठ जागेसाठीच लढणार का, म्हणजे साठ जागेसाठीच त्या ठिकाणी अभ्यास करणार का? तर नाही, ग्रामीण भागातला जो विद्यार्थी असणार आहे त्याचा शहरी भागात सुद्धा विचार केला जाईल. मग शहरी भागातला विद्यार्थी जर असेल तर तो ग्रामीण भागातल्या जागेत नाही का येऊ शकत? तर तो येऊ शकत नाही. मग या ठिकाणी असतं काय रिझर्वेशन. मग रिझर्वेशन कशा पद्धतीने असतं? रिझर्वेशन तुम्ही सोप्या पद्धतीने या ठिकाणी समजू शकता की जसं की एक व्यक्ती असा आहे की त्याच्यासमोर एक ताट आहे जेवणाचं, दुसरा एक आहे त्या ठिकाणी रिझर्वेशनवाला आहे. मग तो कोणताही असो, जसं की गर्ल असो किंवा मग त्याच्या गर्लचं रिझ रिझर्वेशन असतं, त्याच्यानंतर एस सीचं वेगवेगळं, एस टीचं, त्याच्याबरोबर ओ बी सीचं, अशा पद्धती, त्याच्यानंतर ग्रामीणचं, या सर्व काही रिझर्वेशन आहे. मग रिझर्वेशनवाला काय करू शकतो, त्या शेजारच्या ताटात खाऊ शकतो. जर त्याची इच्छा असेल, त्याच्यात तेवढी हिंमत असेल तर तो शेजारच्या ताटातलं खाऊ शकतो, पण त्याच्या ताटातलं शेजारचा खाऊ शकणार नाही ज्याला रिझर्वेशन नाही तो. म्हणजेच काय, जो रिझर्वेशनवाला आहे तो अगोदर तर समोर दुसऱ्याच्या ताटातलाही खाऊ शकतो, पण सोबतच त्याचं जे ताट असणार ते त्याच्यासाठी स्पेशल असणार. मग त्याच्या ताटातलं तर दुसरं कोणी हात लावणार नाही, पण समोरच्या ताटातलं सुद्धा तो खाणार. यालाच म्हणतात रिझर्वेशन. आपण सोप्या भाषेत सांगू शकतो. आता कोणाला तरी दुखवण्याचा किंवा काय असा म्हणजे याच्यातून हेतू नाही. मग त्या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो की जर शहरी भागातला विद्यार्थी असेल तर त्याची जागा ग्रामीण भागातला विद्यार्थी घेऊ शकतो, पण ग्रामीण भागातली जागा शहरी भागातला विद्यार्थी घेऊ शकत नाही. मुलाची जागा मुलगी घेऊ शकते, म्हणजे जेवढे काही बॉईजच्या जागा आहे त्याच्यात मुली येऊ शकतात, पण मुलीच्या जागेत कोणताही बॉईज जाणार नाही, कोणताही बॉय त्या ठिकाणी जाणार नाही. मग हे झालं रिझर्वेशन. त्याचबरोबर अंडर रिझर्वच्या ज्या जागा असतात, म्हणजे ज्या जनरलच्या जागा असतात त्याच्यात हे सगळे येऊ शकतात, पण याच्यात ते अंडर रिझर्ववाले येऊ शकत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय दिलेलं आहे, या ठिकाणी रिझर्वेशन दिलेलं आहे. मग त्या हिशोबानं कोणत्या कास्टला, कोणत्या कॅटेगरीला कशा पद्धतीनं जागा दिलेल्या असतात, कशा अलॉट केलेल्या राहतात ते आपण या ठिकाणी आता पाहू. तर जसं की तुम्हाला मी सांगितलं की एकूण जागा किती असतात ऐंशी, तर या ठिकाणी अगोदर आपण शहरी भाग पाहू. या ठिकाणी एकूण जागा येतात ऐंशी, एका विद्यालयासाठी ऐंशी जागा. असे एकूण विद्यालय किती येतं जवाहर नवोदय विद्यालय महाराष्ट्रात, ते येतं चौतीस, तेहतीस जिल्ह्यात चौतीस. हे मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं का की किती कोणकोणत्या जिल्ह्यात ते जवाहर नवोदय विद्यालय आहेत ते. मग या ठिकाणी एकूण जागा किती येतात ऐंशी जागा आहेत. त्याच्यात शहरी भागात किती येतात वीस. मग आता असं आहे का की जे शहरी भागात शिकणारे विद्यार्थी आहेत ते वीस विद्यार्थी या ठिकाणी घेतल्या जातील? तर याचा अर्थ तसा नाही. सर्वात पहिले जागा कोणत्या भरल्या जातील, त्या जातील शहरी भागाच्या जागा, म्हणजे या वीस जागा आधी भरल्या जातील. आणि या वीस जागेत कोणाचा विचार केला जाईल, सर्वांचाच, मुलगा असो मुलगी असो, ग्रामीण असो शहरी असो, प्रत्येकाचा विचार या वीस जागेसाठी केला जाईल.
मग या ठिकाणी कुठलंही रिझर्वेशन नाही. मग आपण हेही पाहणार की नेमका कट ऑफ सर्वात जास्त कोणत्या कास्टचा किंवा कोणत्या कॅटेगरीचा जातो आणि सर्वात कमी कोणत्या कॅटेगरीचा जातो. मग या ठिकाणी आता तुम्हाला हे कळालं असेल की शहरी भागात किती वीस जागा आहेत, पण याचा अर्थ फक्त शहरी भागासाठी नाही, त्या सर्वांसाठीच येतं. ग्रामीण भागातला विद्यार्थी सुद्धा जर समजा कट ऑफ लागला शहरी भागाचा पंच्याण्णव वर, ग्रामीण भागातला एक विद्यार्थी आहे जो की आहे शहाण्णव वर, ज्याला शहाण्णव पर्सेंटेज मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत, मग तो ग्रामीण भागातला विद्यार्थी या वीसमध्ये पकडला जाईल. म्हणजे शहरी भागातले फक्त किती राहतील याच्यात, एकोणीसच विद्यार्थी राहतील. मग अशा पद्धतीने या ठिकाणी आपण म्हणू शकतो की शहरी भागाला वीस जागा दिल्या म्हणजे त्या फक्त वीस जागा शहरी भागालाच नाही दिलेल्या, त्या सर्वांसाठीच येतात. आता या शहरी भागात पहा, जे अंडर रिझर्व्ह असतात म्हणजेच कॅटेगरीमध्ये येत नाही, जे की जनरलमध्ये येतात, ओपनमध्ये येतात, त्यांच्यासाठी असतात एकूण नऊ जागा. शहरी भागात किती होत्या, वीस होत्या, त्याच्यात नऊ जागा कशाच्या, अंडर रिझर्वच्या म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या. आणि या नऊ मध्ये जे मुलं राहतील ते राहतील सहा, मुली राहतील तीन. एवढं कळलं. त्याच्यानंतर ओबीसी कास्ट या वीस मध्येच त्याच्यात सहा जागा असतील, त्याच्यानंतर चार असतील बॉईजसाठी आणि दोन असतील मुलीसाठी. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीत तीन जागा असतात, त्याच्यात दोन असतात मुलासाठी आणि एक जागा असते ती म्हणजे मुलीसाठी जी की रिझर्व्ह असते. त्याच्यानंतर दोन जागा एस टीसाठी, त्याच्यात एक एक अशा पद्धतीने मुलाला एक आणि मुलीला एक सारख्या जागा दिलेल्या असतात. आता या ठिकाणी कसं, या ठिकाणी तुम्ही असं समजा सर्वात जास्त या ठिकाणी म्हणजे ज्या वीस जागा आहेत सर्वात जास्त या ठिकाणी कोणाला दिलेल्या आहेत, नऊ जागा दिलेल्या आहेत अंडर रिझर्वला. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडला सर, नऊ जागा सर्वात जास्त ओपन कॅटेगरीला दिलेल्या आहेत, मग त्या रिझर्वेशनची गरजच काय या ठिकाणी? पण या ठिकाणी नऊ जागा दिलेल्या आहेत याचा अर्थ त्या फक्त ओपन कॅटेगरीवाल्यासाठी नाहीत, त्या या सर्वांसाठीच येतात. म्हणजे जर का एखादी एस टी कास्टचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल आणि तो जर का ओपनचा कट ऑफ जर क्लिअर करू शकत असेल, म्हणजे समजा आता मी एवढं म्हणतो की अंडर रिझर्वचा कट ऑफ लागला चौऱ्याण्णववर लागला, नाईन्टी फोरवर या ठिकाणी अंडर रिझर्वचा कट ऑफ लागला आणि एखादा मुलगा आहे किंवा मुलगी आहे एस टी कॅटेगरीचा, एस सी कॅटेगरीचा किंवा ओबीसीचा, खालच्या कोणत्याही कॅटेगरीचा असो, या तीनपैकी कोणत्याही एका कॅटेगरीपैकी या ठिकाणी जर का त्या विद्यार्थ्याला जर का पंच्याण्णव मार्क्स असतील तर तो पकडला जाईल याच्यात. म्हणजे या ठिकाणी दोन नसताना तीन एस टी कॅटेगरीची, तीन नसताना एस सी कॅटेगरी कॅटेगरीचे तीन नसताना चार मुलं या ठिकाणी या या वीसमध्ये पकडल्या जातील. कळायला असेल तुम्हाला या ठिकाणी काय कशा पद्धतीने असतात तर. त्याच्यानंतर मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो की जर एवढा विचार केला आपण एवढ्या गोष्टीचा तर सर्वात जास्त कट ऑफ कशाचा लागल लागल शहरी भागातला अंडर रिझर्वचा सर्वात जास्त कट ऑफ. आणि एवढ्या भागातच सर्वात कमी कट ऑफ कोणाचा लागेल तर एस टी कॅटेगरीची मुलगी, एस टी कॅटेगरीची मुलगी एक. मग आता असा प्रश्न पडला असेल तुम्हाला की मग एस टी कॅटेगरी जर सर्वात कमी कट ऑफ लागत असतं तोही मुलीचा, मग एकच मुलगी घेतल्या जाते का? तर नाही.
या ठिकाणी फक्त एकच नाही घेतला जाणार. पण जर का एखादी मुलगी अशी असेल जी की ओबीसीचा ओबीसीचा काय जी की अंडर रिझर्वचा म्हणजे ओपन कॅटेगरीचा कट ऑफ सुद्धा क्लिअर करायली, तर सर्वात पहिले तिला त्या ठिकाणी ती जागा दिल्या जाईल. नंतर दुसरी जी राहील जी की कॅटेगरीमध्ये येईल तिला ही जागा दिल्या जाईल. मग अशा पद्धतीने दोन मुली सुद्धा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकतात. या ठिकाणी तुम्हाला कळायला असेल. आता आता पाहू आपण ग्रामीण भागाचं कशा पद्धतीने असतं. आता ग्रामीण भागात काय असतं की साठ जागा दिलेल्या असतात. आता ह्या साठ जागा कोणाला दिलेल्या असतात? या साठ जागेत शहरी भागातला कोणताच विद्यार्थी येणार नाही. शहरी भागात शिकणारा ओपन कॅटेगरीचा असो, ओबीसीचा असो किंवा मग एस सी एस टीचा असो, यापैकी कोणताही विद्यार्थी शहरी भागात शिकणारा या साठमध्ये तर येणारच नाही. म्हणजेच जर का एखादा ओपन कॅटेगरीचा मुलगा आहे जो की ग्रामीण भागात शिकतो, त्यानं जर का शहरी भागाचा कट ऑफ जर क्लिअर केला त्याला तिकडे त्या शहरी भागात पाठवतील, म्हणजे त्या जागेत पाठवतील. या ठिकाणी साठ जागा कायम राहतील. एवढं तुम्हाला कळायला असेल. मग अंडर रिझर्वमध्ये ओपन कॅटेगरीसाठी ग्रामीण भागात जागा दिलेल्या असतात एकोणतीस, त्याच्यात एकोणीस जागा असतात मुलासाठी, दहा जागा असतात मुलीसाठी. मग मुलीसाठी फक्त दहा जागा आहेत का इथं? तर मुलीसाठी फक्त दहा जागा नाही, ओबीसीच्या मुली ओपनच्या मुलीसाठी या ठिकाणी या दहा आणि ह्या एकोणीस म्हणजे अशा टोटल एकोणतीस जागा सुद्धा म्हणू शकता तुम्ही. जर का ओपन कॅटेगरीमध्ये ग्रामीण भागातून ओपन कॅटेगरीमध्ये अशा एकोणतीस ह्या मुलीच येतात ज्यांनी कट ऑफ सर्वात जास्त कट म्हणजे सर्वात जास्त मार्क्स मिळवले, मुलं त्या ठिकाणी आलेच नाही, मुलं तेवढा कट ऑफ क्लिअर करू शकले नाही, तर सर्वच्या सर्व मुली घेतल्या जातील. पण मुलं फक्त एकोणीसच घेतल्या जातील, भले त्याला मार्क्स जास्त आहेत. हे एक दहा मुली त्याला भरणं कंपल्सरी आहे. एवढं तुम्हाला आता या ठिकाणी कळालं असेल. त्याच्यानंतर ओबीसीच्या सतरा जागा असतात, त्याच्यात अकरा हे मुलं असतात आणि सहा मुली असतात. त्याच्यानंतर एस सीमध्ये नऊ जागा भरल्या म्हणजे नऊ मुलं विद्यार्थी घेतल्या जातात, त्याच्यात सहा विद्यार्थी मुलं असतात आणि सहा तीन विद्यार्थिनी असतात, सहा विद्यार्थी आणि तीन विद्यार्थिनी असतात. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीमध्ये पाच घेतल्या जातात, त्याच्यात तीन मुलं आणि दोन मुली. कळलं कशा पद्धतीने कट ऑफ लागतो, कट ऑफ कसा लागणार? साठ ऐंशी जागा आहेत. मग तुम्ही असं म्हणू शकता सर्वात जास्त जे कट कट ऑफ असणार तो या ठिकाणी लागणार अंडर रिझर्वचा, म्हणजेच ओपन कॅटेगरीचा सर्वात जास्त शहरी भागातला सर्वात जास्त लागणार. आणि या ठिकाणी एस टी कॅटेगरीचा तोही एस टी कॅटेगरीमध्ये कोणता मुलीचा, या ठिकाणी या ठिकाणी जो मुलीचा असणार आहे हा असणार आहे लोवेस्ट, हा असणार आहे लोवेस्ट कट ऑफ. म्हणजे या ठिकाणी सर्वात कमी जो कट ऑफ लागेल तो ग्रामीण भागातली एस टी कॅटेगरीची मुलगी. त्याच्यानंतर सर्वात जास्त जो लागेल तो लागेल या ठिकाणी बॉईज, बॉयमध्ये या पद्धतीने असं या ठिकाणी घेऊ हायेस्ट हायेस्ट कट ऑफ.
कशाचा लागेल? या सहामध्ये मुलाचा, ते पण अंडर रिझर्व शहरी भाग. या ठिकाणी आता हे जे पाच विद्यार्थी तुम्हाला दिलेले आहेत, कोणते आपण एक कॅटेगरी पकडू, या ठिकाणी ओबीसीची कॅटेगरी पकडू, सतरा मुलं येतं, सतरा विद्यार्थी येतं. या सतरा विद्यार्थ्यातून हे जे अकरा राहतील हे मुलं राहतील, मुलंच राहतील याची गॅरंटी नाही. हा, पण सहा मुली राहणार हे मात्र नक्की, कमीत कमी सहा मुली राहणार. मग या सहा मुलीपेक्षा अजून एक मुलगी आहे जिनं की मुलापेक्षाही जास्त कट ऑफ क्लिअर केला, म्हणजे सत अकरा मुलं सोडून दहाव्या नंबरवर मुलगीच आहे, तर ती मुलगी सुद्धा याच्यात पकडल्या जाईल. म्हणजे या ठिकाणी सहा मुली, या ठिकाणी एक मुलगी, म्हणजे अशा सात मुली सुद्धा पकडल्या जाऊ शकतात. किंवा सतराच्या सतरा मुलीच असतील ओबीसी कॅटेगरीच्या ग्रामीण भागातून ज्यानं मुलापेक्षाही जास्त मार्क्स मिळवले त्या सतराच्या सतरा मुलीच घेतल्या जातील. अशा पद्धतीने या ठिकाणी असतं रिझर्वेशन. मग तुम्हाला असं वाटत असेल की मग हे जे वरच्या कास्टवाले असतील किंवा मग वरच्या शहरी भागातले असतील, या ठिकाणी इकडची जी साईट आहे याच्यावर अन्याय नाही का व्हायला? अन्याय कशाचा? तेच तर मग रिझर्वेशन आहे, रिझर्वेशन आहे मग त्याच्यामुळेच तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग हे रिझर्वेशन दिलेलं कशासाठी असतं, हे चांगलं आहे का वाईट आहे, आता हे तर आपला आजचा प्रश्न राहणार नाही, कशामुळे दिलेलं आहे किंवा काय याचा फायदा काय असणार आहे. तर या ठिकाणी आपण एवढंच म्हणू शकतो की यांचा जो हेतू आहे, या जे हे जे विद्यालय असतात यांचा जो हेतू असतो तो काय असतो, आता शहरी भागात सर्व गोष्टी अवेलेबल असतात, सर्व म्हणजे शाळा चांगली असते, शिक्षण चांगलं असतं. सहसा जे शहरी शहरात राहतात त्यांचे जे पालक असतात विद्यार्थ्याचे, त्यांच्याकडे थोडाफार पैसा असतोच, म्हणजे त्यांना आर्थिक तंगीसुद्धा त्याच्याकडे नसती. पण ग्रामीण भागात तसं नसतं. ग्रामीण भागात एकतर शाळा चांगल्या नसतात, मुलाला शाळा असतात तर मुलाला शेताचे अशा काही कामात सुद्धा लावल्या जातं, त्यामुळं होऊ शकतं की त्या मुलाचं शिक्षणही पूर्ण होत नाही. मग अशा मुलाला घडवण्यासाठी, अशा मुलाला शैक्षणिक सहाय्य देण्यासाठी, आर्थिक सहाय्य देण्यासाठी या शाळेचा या शाळेची स्थापना करण्यात आली होती. मग त्या ठिकाणी त्याच्यामुळेच या ठिकाणी ग्रामीण भागाच्या मुलाला जास्त ॲडव्हान्टेज असतो, म्हणजे जास्त या ठिकाणी सुविधा असतात. मग या साठ जागा तर त्यांना फिक्स येतं, पण ते या वीस जागेत सुद्धा येऊ शकतात, कारण त्यांचा हेतूच असा आहे की ग्रामीण भागातले मुलं जास्तीत जास्त प्रमाणात पुढे आले पाहिजे, ते शिक्षण क्षेत्रात उतरले पाहिजेत. मग याला आपण वाईट तर नाही म्हणू शकत. हे जे जेवढं काही आता सरकारने एवढ्या पद्धतीनं बनवलं ते हे काहीतरी विचार करून, प्रत्येकाचा विचार करून, प्रत्येकासाठी काहीतरी चांगला असेल त्यासाठीच बनवलं असणार आहे. मग या ठिकाणी आता तुम्हाला कळालं असेल की कट ऑफ कशा पद्धतीने लागतो. आता आपण हे जाणून घेणार आहे की कोणत्या जिल्ह्याचा किती कट ऑफ लागतो, ते सुद्धा कॅटेगरी वाईज आणि त्याच्यानंतर कास्ट वाईज, कॅटेगरी आणि त्यांची जेंडर वाईज, म्हणजेच मुलगा असेल किंवा मग मुलगी असेल या हिशोबाने. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्णच्या पूर्ण कॅटेगरी वाईज, त्याच्यानंतर बॉयज असेल किंवा गर्ल असेल, ग्रामीण असेल, अर्बन असेल किंवा रुरल असेल, या प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी तुम्हाला काही कट ऑफ सांगितलेला आहे. होऊ शकतं की त्याच्यापेक्षा एक दोन मार्क्स कमी जरी असेल तुमचा तरी सिलेक्शन होईल, किंवा असं नाही की एवढे सांगितले म्हणजे याच्यावर तुमचा कट ऑफ म्हणजे जे तुमचं काही सिलेक्शन राहील ते फिक्सच राहील. हे फक्त एक तुमच्या समाधानासाठी, मागच्या काही वर्षाचा विचार करून, काही शिक्षकाला चर्चा करून या ठिकाणी तुमच्यासाठी काही डाटा आणलेला आहे आणि त्याच्यातून तुम्ही पाहू शकता की त्याच्या आसपास जर तुमचे मार्क्स असतील, येत असतील तुमच्या विद्यार्थ्याचे, मुलाचे, मुलीचे, तर त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन कन्फर्म होईल असे त्याचे चान्सेस आहेत. पण त्या ठिकाणी नंतर तुम्हाला रिझल्टची वाट तर बघावंच लागेल. पण याच्यापेक्षा जर जास्तच कमी असतील तर तुम्ही या ठिकाणी निकालाची वाट न बघितलेलीच बरी. दुसऱ्या परीक्षेच्या तयारीत तुम्ही त्या मुलाला लावायला पाहिजे, म्हणजे दुसऱ्या परीक्षेची तयारी त्याच्याकडून आतापासूनच करून घ्या, की म्हणजे त्याच्यात तरी त्याला यश मिळेल. पण या ठिकाणी जर नाही झालं तुमचं सिलेक्शन, एखाद्या विद्यार्थ्याचं नाही जरी झालं तरी त्याने केलेला अभ्यास कधी वाया जाणार नाही, तो तो कोणत्या ना कोणत्या तरी परीक्षेत त्याला समोर कामी येणारच आहे. मग या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता सर्वात पहिले आपण कसं डिवाइड केलं याला, की सर्वात पहिले तर जिल्हा या ठिकाणी दिलेला आहे. आता फक्त एवढेच जिल्हे आहेत का, एवढ्या शाळा आहेत का, तर नाही. या ठिकाणी हे झाल्याच्या नंतर याच्यानंतर परत तुम्हाला दुसरी स्लाइड दिसेल, त्याच्यात तुम्हाला राहिलेले सर्वच्या सर्व जिल्हे त्या ठिकाणी मिळतील. आता सर्वात पहिले आपण कोणता घेतला तर अहिल्यानगर जिल्हा घेतला, म्हणजे जिल्हा म्हणजेच त्या ठिकाणी असणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय. मग अहिल्यानगरमध्ये जर का तुमचं सिलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल किंवा त्या जिल्ह्यात तुम्ही शिकत असाल, त्या शाळेत तुम्ही अप्लाय केला असेल तर त्या ठिकाणी शहरी भागाचे विद्यार्थी आणि इकडे ग्रामीण भागाचे विद्यार्थी. शहरी भागाच्या विद्यार्थी आपण घेतलं मुलगा आणि मुलगी, बॉय आणि गर्ल. त्या बॉयमध्ये सुद्धा जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरी, आपलं जनरल कॅटेगरी, त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी, त्याच्यानंतर एस सी आणि एस टी अशा चार कॅटेगरी पडतात. त्याच्यानंतर गर्लमध्ये सुद्धा जनरल, ओबीसी, एस सी आणि एस टी असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी घेतलं. मग होऊ शकतं, आता परत एकदा सांगतो की याच्यापेक्षा एक दोन मार्क्स कमी असेल, जास्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते समजून घ्या, तेवढं तर तुम्हाला सांगायचं काम नाही. मग या ठिकाणी बॉय दिलेला आहे आता जनरलचा, तर त्याला चौऱ्याण्णव मार्क्स घ्यावं लागतील, घ्यावंच लागतील असं नाही, ब्याण्णव एक्याण्णववर सुद्धा होऊ शकतं. तर तुम्ही जर म्हणसाल मग अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी, नव्वद तर नाही होणार, मग जास्त फरक तर नाही पडणार. मग या ठिकाणी अहिल्यानगर बॉय जर असेल तो सुद्धा जनरलचा तर चौऱ्याण्णव, ओबीसीचा जर असेल तर त्र्याण्णव, एस सीचा असेल तर अठ्ठ्याऐंशी आणि एस टीचा असेल तर चौऱ्याऐंशी. याच्यातच दोन तीन मार्काचे कमी करून ते मुलीला असतं, म्हणजे चौऱ्याण्णवमध्ये ब्याण्णव मुलीला घ्यावं लागतील, नव्वद ओपन ओबीसी कॅटेगरीवाले घ्यायला लागतील, त्याच्यानंतर एस सीला सत्याऐंशी आणि एस टीला ऐंशी, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. मग असं या ठिकाणी तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं पाहू शकता. अकोला या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यानंतर अमरावती दिलेली आहे, बीड दिलेलं आहे. हे झालं शहरी भागाचं. असंच या साईडला तुम्हाला या ठिकाणी दिसेल की ग्रामीण भागातला ग्रामीण भागातला विद्यार्थी तो सुद्धा जर का अहिल्यानगर या जिल्ह्यातला असेल तर त्या ठिकाणी ब्याण्णव मार्क्स जनरलसाठी, ओबीसीसाठी नव्वद एक्याण्णव मार्क्स, त्याच्यानंतर पंच्याऐंशी शहाऐंशी मार्क्स एस सीसाठी आणि ऐंशीच्या आसपास जर मार्क्स असतील एस टीचा विद्यार्थी म्हणजे मुलगा जर असेल तर त्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यानंतर हेच या साईडला दिलेले गर्लची स्लाईड, म्हणजेच गर्ल्ससाठी सुद्धा ग्रामीण भागातल्या मुलीसाठी या ठिकाणी त्या जिल्ह्यानुसार किती मार्क्स लागतील ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकतं. त्याच्यानंतर याच्यानंतरच्या स्लाईडमध्ये आपण पाहणार दुसरे जिल्हे, पण आता तुम्ही पाहिलेच नसतील तर या ठिकाणी तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट घ्या किंवा तुमचा जो कोणता जिल्हा असेल त्याच्यासमोर तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. जसं की या ठिकाणी आता तुम्ही पाहणार सर्वात पहिले दिलेलं आहे अहिल्यानगर, नंतर अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार आणि शेवटला दिलेलं आहे बुलढाणा. अशा पद्धतीने अठरा जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. राहिलेले जे काही जिल्हे असतील ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहेत. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेतला असेल, त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जसे की समजा आता हिंगोली जिल्हा आहे आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात पहिले काय दिलेलं आहे तर जनरल बॉईज शहरी भागातला एकोणनव्वद मार्क्सवर त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्वच्या सर्व कॅटेगरीत आणि ग्रामीण आणि शहरी या ठिकाणी वर पाहू शकता त्या लाईननं कोणत्या ह्याच्यात तुमचा मुलगा किंवा विद्यार्थी येतो तर त्यानुसार. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही दुसरी स्लाइड दिलेली आहे आणि या दुसऱ्या स्लाइडमध्ये जेवढे काही जिल्हे राहिलेले असतील त्याच पद्धतीनं या ठिकाणी दिलेले आहे. कारण आता ते पूर्ण लिहायचं म्हटलं की ते लिहायलाच अर्धा तास लागला, मग परत जर लिहे पूर्णच्या पूर्ण क्लीन करून जर लिहायचं म्हटलं तर त्याच्यात पुन्हा एक अर्धा तास जाईल. त्यामुळे आता तुम्ही समोर पाहू शकता, तुमच्यासमोर एक स्लाइड दिलेलीच आहे आणि त्याच्यात तुम्हाला कळत असेल की जसं की सातारा, सांगली दिलेलं आहे, कोल्हापूर, सोलापूरसुद्धा याच्यात दिलेलं आहे. कोल्हापूर तर आपण मागच्या स्लाईडमध्येच बघितला. त्याच्यानंतर राहिलेलं वाशिम, धाराशिव, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर असे काही याच्यात जिल्हे दिलेले आहेत. व परभणी, पुणे, वर्धा, संभाजीनगर, यवतमाळचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की काय कट ऑफ लागू शकतो. आता हे झालं कट ऑफचं. याच्यातून तुम्हाला अंदाज आला असेल की नेमकं तुम्ही निकालाची वाट बघायला पाहिजेत किंवा नाही, त्या हिशोबाने तुम्ही आता पुढच्या तयारीला लागायला पाहिजे. जर तुमचे काही कागदपत्र नसतील तयार तर ते कागदपत्र तयार करून ठेवा. त्याचबरोबर डेलीच्या म्हणजे आता निकाल कधी लागेल तेही तुम्हाला माहिती पाहिजे की नेमका आता अजून किती दिवसानंतर निकाल लागू शकतो. तर मागचा विचार जर केला, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलं होतं की पूर्णच्या पूर्ण कमीत कमी आतापर्यंत जेवढे काही नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे जे काही पेपर झालेले आहेत या परीक्षेत कमीत कमी त्याने पन्नास दिवस घेतलेले आहेत. म्हणजे पन्नास दिवसाच्या आत तर तुमचा निकाल कधीच येणार नाही. मग जास्तीत जास्त आतापर्यंत सत्तर ते बहात्तर दिवस त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे बहात्तर दिवसाच्या वरही त्याला अजून टाईम लागला नाही कोणत्या परीक्षेचा निकाल देण्यासाठी आणि पन्नास दिवसाच्या आतही त्यांना कधी निकाल लावला नाही. मग हे तर सांगू शकत नाही आपण की कोणत्या डेटला येईल, पण तुमचा निकाल जो राहणार तो वीस तारखेच्या म्हणजे वीस मार्चच्या अगोदर तर कसाच येणार नाही एवढं तर आहे. त्याच्यानंतर होऊ शकतं की मार्चच्या एंडिंगला तुमचा रिझल्ट राहील किंवा मग एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला या ठिकाणी तुमचा निकाल येऊ शकतो. मग तोपर्यंत तुम्ही दहा ते पंधरा, पंधरा ते वीस तारखेच्या आसपास तुम्ही जास्त करून तुम्हाला निकाल कधी लागेल काय लागेल या विचाराचा या गोष्टीचा विचार जास्त करायचं काम पडणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की स्लाइड जी काही लिंक असेल त्या लिंकवर डेलीच्या डेली भेट देऊन त्या ठिकाणी तुम्ही तो निकालाची लिंक आलेली आहे किंवा नाही ते पाहणार. आणि निकाल कसा लागणार तर त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरच तुम्हाला कळेल. बाकी तुम्ही यूट्यूबवर कुठेही बघितलं तर तुम्हाला फक्त एवढ्याच दिसेल की आज निकाल लागला. हिंदीवाले तर बस हिंदीवाले तर तेच चालू आहे की आ गया रिझल्ट और इतने वाले इतने मार्क्स वाले बच्चे हो गए पास. ते पाहिल्यानंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्यात काहीच नसते आपल्याला, त्या ठिकाणी फक्त दिशाभूल करण्याचं काम ते करता करायला एवढंच आपल्याला कळतं.
तर हे तर झालं आजच्या आता पूर्ण माहिती. याच्यानंतरही तुमचा जर एखादा प्रश्न असेल, एखादा डाऊट असेल किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमचा मुलगा कोणाकडे शिकलेला आहे, काय आहे, कसं आहे, काही गरज नाही. असं नाही की नेमकं मी कसं विचारू की जे जसं की ज्यांच्याकडे शिकला त्यांना विचारलं पण त्यांनी काही कॉल नाही उचलला किंवा सांगितलं नाही माहिती बरोबर, तसं काही नाही. तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे. याच्या अगोदरही मी व्हिडिओ बनवला होता, त्याच्याने मोबाईल नंबर दिला होता, त्याच्यातून भरपूर कमेंटसुद्धा आलेले आहे, व्ह्यूजसुद्धा आलेले आहे आणि भरपूर लोकांनी पर्सनली कॉलसुद्धा करून विचारलेलं आहे आणि त्याचा प्रत्येक डाऊटसुद्धा क्लिअर करण्याचं काम मी केलेलं आहे. मग इथं तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता, कधीही कॉल करू शकता. त्याचबरोबर जर काही तुम्हाला माहिती असेल काही तर ते कमेंटमध्ये सांगू शकता, मेसेजही करू शकता. म्हणजे सर्व काही तुमच्यासाठी मोकळं आहे, तुम्ही काही करू शकता, मेसेज, कमेंट आणि फोन. त्याच्यानंतर आता महत्त्वाचं की जर का आसपास तुमच्या किंवा घरात कोणी पाहुण्या रावण्या कुठेही जर एखादा विद्यार्थी असेल जो चौथीत पाचवीत शिकत आहे, येणाऱ्या पुढच्या एक किंवा येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये किंवा सत्तावीसमध्ये तो जवाहर नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा देणार आहे किंवा स्कॉलरशिपची परीक्ष प्रवेश परीक्षा देणार आहे किंवा त्यांना द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांना तयारी कुठून करावी, काय करावी, असं त्यांनी म्हणणार नाही की इथंच आणा, पण बाकी जसं कुठेही पैसे घालण्यापेक्षा या ठिकाणी सर्वच्या सर्व तुम्हाला मी कंटेंट जो काही राहील जवाहर नवोदय विद्यालयासाठी तो पूर्णच्या पूर्ण कंटेंट स्कॉलरशिपसाठी असो किंवा मग जवाहर नवोदय विद्यालयासाठी असो पूर्ण या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजेच मोफत या ठिकाणी भेटेल. आणि कंटेंट कसा आहे काय आहे ते त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघून सा बघूही शकता, व्हिडिओसुद्धा बघू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला पैसे घेऊनही शिकवल्या जात नाही त्याच्यापेक्षाही चांगलं या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याचं काम मी ठीक करणार आहे. तर ज्या कोणाला याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटत असेल त्याला व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाकीच्याला सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.